भारतरत्न संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकेरी उल्लेख करत आंबेडकर नाव घेण्याची पॅशन झाली असल्याचे उद्गार करणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधामध्ये निश्चित आंदोलन वाडा बस स्टँड येथे महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आले यावेळी महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जय जयकार करण्यात आला व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधामध्ये निदर्शने करण्यात आली यावेळी महाविकास आघाडीच्या वतीने प्रमुख निलेश गंदे जिल्हाध्यक्ष प्रफुल पाटील सहसमन्वयक गोविंद पाटील तालुकाध्यक्ष दिलीप पाटील ओबीसीसी जिल्हाध्यक्ष गणेश पाटीलसह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होती आणि बारीक बारीक गोष्टींचा विचार केला नसता आज आम्ही या रस्त्यावर अशा पद्धतीने ठेवण्यात असतो या आंदोलनाने आंदोलन आपल्याला चेपलं असतं आज ही तीच परिस्थिती चालू आहे समोर आमच्या गाडी आणून ठेवलेल्या आहेत कदाचित आपल्याला त्या गाडीत बसूनही जावं लागेल अशा पद्धतीने हुकूमशाहीचं राज्य या देशामध्ये आणायचं आहे त्या दोन टक्के लोकांसाठी दोन ते तीन टक्के लोकांसाठी हा देश व्यक्ती करण्याचं काम त्याकरता अशा पद्धतीने आपल्याला राहायचं असेल की तर आज आम्ही इथे श्रीभक्त सगळी मंडळी ही आज आम्ही ही आमची लढाई नाही आहे ही सर्व भावी पिढीची लढाई आहे आज आम्ही कशा कशा पद्धतीने आज आम्ही झकलतो आहे सांगतो आहे तर भविष्यात आमची आमची पुढची पिढी ही गुलामगिरीच्या खाईत असते गरीब गरीब होत चाला श्रीमंत श्रीमंत होत चाला आणि अशा पद्धतीने आज तुम्ही जर बघितला तर हा डाव आहे इथे सातत्याने बघा शिवरायांचा सा अपमान केला राज्यपालांनी आमच्या ज्योतिबांचा अपमान केला सावित्रींचा अपमान केला हे अपमान करण्याचं काम सत्र चालू आहे एखाद्या गोष्टीवर डायवर्ट करायचं असेल यव्हीआ सातत्याने विविवागचा सा प्रकार समोर येत असताना जनता रस्त्यावर उतरते आणि हे ढापण्यासाठी आम्हा आमच्या महापुरुषांचा वापर केला जातो महापुरुषांचा कुठलाही त्यांच्या मनामध्ये आदर नाही आणि अशा पद्धतीने अनादर करून यांना अनादर करून अशा पद्धतीने हे देशामध्ये फक्त पैशातून सत्ता आणि सगळ्यातून पैसा उद्या इथे असलेला प्रत्येक माणसाला गुलाबिने करायला लागेल शेतकऱ्यांनी केली शेती केली पाहिजे यांच्या डोक्यात मनोस्कृती आहे कुंभारांनी कुंभारांची मट्टी बनवली पाहिजे कांबारानी त्याची चपडा बनवल्या पाहिजेत सुताऱ्यांनी गाजर बनवला पाहिजे आणि लोक कुर्वी आगरी हे लोक असतील शेतीच केली पाहिजे अशा पद्धतीने ज्यांच्या डोक्यामध्ये केला आहे तो संसदेमध्ये आम्हाला असं बोलता येणार नाही आमच्या पाठीवर सातत्या स्वातंत्र्य या सावध आपण झालं पाहिजे आणि रस्त्यावरची लढाई विसरायला आपण राज्य झालं पाहिजे त्या अर्थाने ही स्वातंत्र्याची पंच्याहत्तर घोषणा वर्षांनी राज्य केलं आणि त्याला दीडशे वर्षात आपण पाठवलं परत पंच्याहत्तर वर्षात परत आपण देशाच्या गुलाबांच्या ताब्यात जातो तिथला हे अंबानी आणि अदानी लढत आहेत आणि आमची लोक सातत्याने पाचशे हजार रुपयाच्या नोटीवर अशा पद्धतीने शिक्षा मारल्यानंतर भविष्याना येणारा काळ या आमच्यासाठी फार आहे आणि आता तुम्ही जर आहे का एकोणीसशे पंच्याऐंशीच्या आधी जसं आपण माटलीमध्ये क्वाटरच्या तेल दीड कोणीतील घेऊन येतो तो दुकानावर जाऊन ही परिस्थिती आता येणार आहे तर आपण सावध झालं पाहिजे आणि अशा पद्धतीने हे देशाचे जे गृहमंत्री हो आहेत हे अमित शहा यांचा आम्ही सत्कार करतो आणि अशा ह्या केंद्रीय गृहमंत्र्यांना अमित शहाना जोपर्यंत मोदीजी सरकारपासून बाहेरचा जर दाखवत नाही त्यांच्या सरकारमधून तोपर्यंत अशा पद्धतीने आंदोलन आमची होतच राहणार